जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आठवडा बाजार उपक्रम उत्साहात संपन्न. जयप्रभा इंग्लिश मीडियम स्कूल, जयसिंगपूर येथे सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी आठवडा बाजार हा नाविन्यपूर्ण व शैक्षणिक उपक्रम अत्यंत उत्साहात राबविण्यात आला. या उपक्रमाचे उद्घाटन संस्थेचे कॉर्डिनेटर माननीय मिस्टर रायनावर सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नौकुडकर सर, सर्व शिक्षकवृंद तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी विक्रेते व ग्राहक अशा विविध भूमिका साकारत प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण घेतले. विद्यार्थ्यांनी स्वतः भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ, शैक्षणिक साहित्य तसेच इतर दैनंदिन वापराच्या वस्तूंचे आकर्षक स्टॉल उभारले होते. बाजारातील खरेदी विक्रीच्या प्रक्रियेत सहभागी होताना विद्यार्थ्यांनी पैशांची मोजणी, देवाण घेवाण, योग्य संवाद, दर ठरवणे तसेच निर्णय घेणे यांसारखी महत्त्वाची कौशल्ये आत्मसात केली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला असून व्यवहार ज्ञान, स्वावलंबन, सहकार्याची भावना आणि सामाजिक जाणीव विकसित झाली. बालवयातच व्यवहारिक शिक्षण या संकल्पनेचा उत्तम प्रत्यय या उपक्रमातून आला. पालकांनीही या उपक्रमाला भेट देत विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे, उत्साहाचे व आत्मविश्वासाचे मनापासून कौतुक केले. शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या मनोगतातून अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो, असे नमूद करून शिक्षकांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. या उपक्रमाचे उत्कृष्ट नियोजन, मार्गदर्शन व यशस्वी अंमलबजावणी शाळेतील शिक्षकवृंदाने केली. एकूणच आठवडा बाजार हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी ज्ञानवर्धक, आनंददायी व प्रेरणादायी ठरला असून शाळेच्या नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमांची ही एक उत्तम उदाहरण ठरल. अशा प्रकारच्या शैक्षणिक बातम्यांसाठी Munir Chaugale यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर करा.